नमस्कार, साहेबराव व्यंकटराव पुयड उर्फ मामू सिंधी.
तर नुकतीच आपल्या गावामध्ये आज ग्रामपंचायतच्या अंतर्गामधून 2.5 वर्षाचा सरपंच हा ठरविण्यात आला. त्या अनुषंगाने काय सांगशाल?
माझी एवढीच विनंती होती, आज महाराष्ट्रामध्ये आमच्या मराठा समाजाचं आरक्षण चालू असताना अनेक सरपंच उपसरपंच हे राजीनामे देत आहेत. मात्र कालच्या 25 तारखेमध्ये आमच्या येथील तालुक्याचे आदरणीय कवळे गुरुजी आमदार लेवलचे यांनी सोबळ चोरून लपून सदस्य पळून नेऊन 10 दिवस ते 12 दिवस गावाच्या बाहेर ठेवले आणि 25 तारखेला सरपंचाची निवड झाली, ते बी गैरपद्धतीनं झाली. तो सरपंच 2.5 वर्षाचा गोविंदराव पाटील सिंधीकर यांचा होता आणि ते सदस्य पळवले. सदस्य का फुकट पळत नसतात, काय घेतात ते जनतेला माहिती आहे. आणि दुसरा प्रश्न माझा आहे, सोसायटी लेवलच्या कार्याला गुरुजी येतात, ग्रामपंचायतच्या लेवलला कार्य येतात, तुम्ही आमदार लेवलचे माणसं तालुक्याहून जिल्ह्यावर, जिल्ह्याहून महाराष्ट्रात जायचे आणि तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गुंडाळत आहात. आणि दुसरा प्रश्न माझा मांडायचा आहे, समाज आमच्या गावामध्ये तांडा लेवलला 14,50,000चा निधी आला, त्याचा पाणीपुरवठा आजपर्यंत झाला काय नाही. 2000मध्ये पाणी फिल्टर बसवण्यात आलं, ते त्याला कनेक्शन नाही ना पाणी मिळालं नाही. जिल्हा परिषद शाळेमध्ये तांड्याच्या 2 लाख रुपयाचं पाणी फिल्टर बसवलं, त्याला पाणी अजून लेकराला मिळालं नाही. त्या तांड्यामध्ये फुल रस्ता केला, त्या फुलाचा उपयोग नाही आहे. त्याच्यानंतर शौचालय गावामध्ये बांधले, ते एकही शौचालय कुठल्या कामाला नाही आहे सर्व. आणि 2011 ते 23पर्यंत तुम्ही अंगणवाडीची चौकशी करा, शाळेची चौकशी करा, किती रुपयांचा भ्रष्टाचार आहे. शाळेमध्ये काय दिलं, एक 50 टेबलं दिले अंगणवाडीमध्ये आणि काल परवा 2 पाणी फिल्टर दिले, 2-3 पंखे दिले, हे या गेल्या महिन्यामध्ये. आणि म्हणजे मागल्या 10 वर्षामध्ये किती भ्रष्टाचार झाला याचा तुम्ही विचार करा. आणि माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही लेवलला आमदार लेवलला हा आज महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी माजी सरपंच वगैरे सरपंच हे सर्व सदस्य काही राजकीय कार्यकर्ते हे उपोषणासाठी एका आंदोलनासाठी मराठा आरक्षण मिळण्यासाठी राजीनामे देत आहेत आणि तुम्ही सदस्य पळून नेऊन तिरुपतीला नेऊन येऊन आज चोरी चुपे तुम्ही इलेक्शन लढवता आणि ते बी दुसऱ्याचा सरपंच आपल्या ताब्यात करून घेता, हे तुम्हाला सोपते का? हे तुमच्या लायकी आहे का? आणि तुम्ही म्हणता मी भावी आमदार आहो, मी खासदार होणार, मी पंचायत समिती जिल्हा परिषद लढवणार, नगरपालिका लढवणार, तुमच्यावर कोणी विश्वास कराल हो? आणि महाराष्ट्रात नाही ते 200 रुपये जिथं फीस आहे तिथं तुम्ही 1100 रुपये जनतेकडून घेता.
तर एकंदरीत बघितलं तर आज पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण मराठा समाज हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एकंदरीत जरांगे पाटील, मनोज पाटील जरांगे यांच्या समर्थनार्थ आज पूर्ण गावबंदीचं या ठिकाणी उपोषण केलं जातं. त्याच अनुषंगाने मारुतराव पाटील कवळे गुरुजी यांनी गावची एक ग्रामपंचायतची या ठिकाणी निवडणूक पार पाडली. त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगशाल?
हे लाजीवान गोष्ट आहे महाराष्ट्रामध्ये उमरी तालुक्यासाठी. आणि उमरी तालुक्यामध्ये आम्ही साखळी उपोषण चालू केलं तर आमच्या तालुक्याच्या सर्व नवतरुण कार्यकर्त्यांनी सर्व पक्षी एकत्र येऊन तिथे येऊन कवळे गुरुजी बाईक देतात, की आपण सर्व एकत्र येऊ, आरक्षण मिळू, आणि गावामध्ये काय करता, दुसऱ्याचे सदस्य पळवता, दुसऱ्याचं सरपंचपद घेता आणि लपून चोरून तुम्ही सरपंचपद निवड करता कालच्या 25 तारखेला. आणि तुम्ही बघा, सरपंचाची निवड झाल्यानं कुठल्या फेसबुकला, पेपरला किंवा व्हॉट्सअपला किंवा सोशल मीडियाला बातमी आहे का हो? कवळे गुरुजी कुठं भेटायला गेले, कुठं कोणी वारलं त्यांच्या घराला भेट द्यायला गेलं तर 3-3 4-4 पेपरला बातमी, मीडियाला बातमी, बाईक त्यांची असते. मग आता एवढी मोठी घटना घडली, चोरी चुपे तुम्ही करता, तुम्हाला सोपते का? अख्खा महाराष्ट्रामध्ये तुमच्या एवढं लाजीवान माणूस कोणी जन्मलं नसल. तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेशी, मराठा समाजाशी खेळ खेळला हे तुम्हाला सोबत नाही. तुम्ही सरपंच पदाचा निवड केल्या, पण महाराष्ट्राची जनता उमरी तालुक्याची नायगाव मतदारसंघात ती येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्हाला दाखवून देईल, हे तुम्ही लक्षात घ्या. हे तुम्ही खाल्ल्या थरला चालल्या, गाव लेवलला चालल्या.
एकंदरीत बघितलं काय सांगतात,
साहेब, माझं तर एकच म्हणणं आहे, ते आमदार होण्याच्या लायकी नाहीत, फक्त गावचे सरपंच आणि सोसायटीचे चेअरमनपर्यंतच राहू शकतात, कारण ते त्या लायकीचे कार्यच करणार हो, जनतेसोबत खेळतात. काय मतलब आहे तुम्ही सांगा? तिथं 200 घ्यायचं 1100 घेतात. आणि राहिला प्रश्न माझा एक, आणि सिंधीमध्ये अगर सत्यतेने ग्रामपंचायतची एक बार चौकशी झाली तर तुम्ही बघा, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार मी काढून देतो, मी समोर येऊन काढून देतो, फर्स्ट सांगालो मी, शब्द द्यालो मी, आणि पुराव्या सगळं देतो ते बी. आता ते काय म्हणतात, गावामध्ये कोणी अधिकारी आले, कोणी आले, साहेब गावाची सोसायटी ग्रामपंचायत मी गावपट्टी घरपट्टी बाकी आहे, हे बाकी आहे, लोक भरत नाहीत, भरत नाहीत. साहेब, लोक घरपट्टी भरतात आणि त्याचे कारणं बी असे झालेत. आदरणीय कवळे गुरुजीचा कारखाना, दूध डेअरी, बँकेचं ते एअर हाऊस याची किती वर्षाची त्यांची घरपट्टी बाकी आहे, कर बाकी आहे. आज त्यांनी अगर कर भरला तर आमचं गाव चालतं 2 वर्ष, सुधारणा होऊ शकते.
सुधारणा होऊ शकते
मग तेच कर भरत नाही तर जनता काय म्हणते, तेवढा मोठा माणूस भरत नाही तर आम्ही काय भरावं? तुम्ही पहिला भरा, प्रूफ द्या, मग जनतेकडे बघा, तुम्ही समोर या, जनता कशी भरणा बघूया.
नक्कीच.
जनता याच्यासाठी अडून आहे. राहिला पाण्याचा प्रश्न, साहेब हुंडा, हंगीरगा, सिंधी, शेलगाव, जामगाव कुठेही जा, शासनाचा नियम आहे 350 रुपये सालाला पट्टी घेतात, आणि पाणीपट्टी, आणि सिंधीमध्ये 1200 रुपये घेतात.
घरपट्टी.
आणि साहेब, मागल्या 15 वर्षामध्ये तुम्ही जाऊन बघा, पाणीपट्टीचा 1 रुपया तरी ग्रामपंचायतकडं जमा आहे का? एकही रुपया नाही. 1200 रुपये घेऊन पूर्ण पैसे गायब होतो साहेब, 1 रुपया जमा नाही. हे बी मी गॅरंटी देतो, लाखो रुपयाचा भ्रष्टाचार पाणी पुरवठ्यामध्ये.
तर एकंदरीत बघितलं तर शासनाच्या GR नुसार घरपट्टी असेल किंवा नळपट्टी असेल तो एकंदरीत किती रुपये आहे?
साहेब, घरपट्टी नळाची तर तुम्हाला सांगलो मी आत्ता 350 रुपये आहे आजूबाजूच्या गावामध्ये, मात्र सिंधीमध्ये 1200 रुपये आहे.
ओके ओके.
आणि 40% पाणी पुरवठा आमच्या गावामध्ये प्रायव्हेट आहे.
प्रायव्हेट म्हणजे काय सांगायचं तुम्हाला नेमकं?
प्रायव्हेट म्हणजे पर्सनल, आता लोक यायला पाणी पुरवठा करणं होय ना.
मग जनते मतलब आम जनतेनं पाणी पुरवठा केलं, लोकाला संरक्षण दिलं, लोकांवर मेहरबानी केली, स्वतः पाणी पाजवत जनता, आणि यांनी 60% पाणी पुरवठा करतात. मग त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगालो की ना 1200 रुपये पाणीपट्टी घेतात का बाबा? आजूबाजूच्या गावामध्ये डोलमरीमध्ये हुंड्यामध्ये 350 आहे आणि तुम्ही 1200 का घेता? आणि ते 1200 होऊन मी तुमच्या ग्रामपंचायतला मागल्या 15 वर्षामध्ये दाखवा मला किती रुपये जमा आहात पाणीपट्टीचे. टोटल भ्रष्टाचार आहे साहेब.
तर येणाऱ्या काळामध्ये तुमची काय भूमिका असणार आहे कोळी गुरुजी यांच्या विरोधामध्ये?
माझी भूमिका माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही एवढ्या खाल्ल्या थरला चालल्या ना सोसायटी लेवलला. आज महाराष्ट्रामध्ये आरक्षण चालू आहे, मराठी लढत आहेत, गावबंदी करत आहेत, नेताबंदी करत आहेत. जे जरांगे पाटील आमचे अमर उपोषणाला बसले आहेत, अन्न नाही, पाणी नाही, इंजेक्शन नाही, कुठली सलाईन नाही, आणि याला लाज वाटणार. तुम्ही स्वतःचे सदस्य पळवता, दुसऱ्याचे पळवता, दुसऱ्याचा सरपंच पळवता आणि भर रनिंगमध्ये आज गावबंदी असताना तुम्ही गावातला 25 तारखेला कालच्या तुम्ही सरपंचाची निवड करून घेता आणि तिकडे साखळी उपोषणामध्ये जाऊन भाषण देता, आम्ही मराठा आहोत, आम्ही अमर उपोषणाला तयार आहोत, आरक्षण मिळाल्याशिवाय आपण मागं सरकू नये. आणि आरक्षण उपोषणाच्या विरोधामध्ये तुम्हीच चालल्या, तुम्हीच मराठ्याच्या विरोधामध्ये आहात, तुम्हीच खाल्ल्या थरला चालल्या. तुमची लायकी तरी आहे का हो? नायगाव मतदारसंघातील, नांदेड जिल्ह्यातील हे मराठा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दाखवून देईल तुम्ही काय आहात.
नक्कीच.
माझी एवढीच विनंती आहे, एवढ्या खाल्ल्या थरला जाऊ नका आणि जनतेवर अन्याय करू नका. तुम्ही शाळेतल्या लेकराला बक्षत नाही, तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये इलेक्शन लावता. जिथं शाळा घडू लागली महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक घेऊ लागले, तिथं तुम्ही ग्रामपंचायतच्या पलीकडे इलेक्शन लावल्या, तिथंसुद्धा तुम्ही मागं येत नाही स्वतःच्या स्वार्थासाठी. मग तुम्ही जनतेचं काहीच करणार आहात. धन्यवाद.
नक्की.